Been such an important part of telling the PKL story, and that there for season 11, whatever our achievements are for season 11, they're built upon our achievements of the previous 10 seasons. In Indian sports scape, for a league to complete its first decade is itself an extremely significant achievement. And there of with pride and building upon it, we are embarking upon our second decade. So our achievement for PKL 11 is part of that tryst.
In the Kabaddi ecosystem in India and in PKL.
So Maharashtra is one of the strongest geographies for grassroots and competitive achievement of the sport. The Amateur Kabaddi Federation of India, it's been around for several decades.
विश्वास म्हणजे सर, आमच्या टीमवर मला खूप कॉन्फिडन्स आहे आणि कोच सरांनी सांगितल्याप्रमाणे आमची टीम खेळते सर्व. तर पुण्यात आता मॅचेस आहे, आम्ही स्वतःच्या घरात खेळतो आहे, तर घरात जल्लोष वेगळा नाही. आमची टीम तर पूर्ण बॅलन्स टीम आहे. माझ्यासारखे सगळे खेळाडू जे आहेत ते त्यांना सगळ्यांना मी कॅप्टन समजतो आणि जे 7 जणं खेळतील ते स्वतःवर जबाबदारी घेऊन खेळतील. असलम एक चांगला लीडर आहे आणि मागच्या वर्षी त्याने त्याच्या लिडरशिपमध्ये पुणेरी पलटणला ट्रॉफी पण दिली आहे. पण असलम गेल्यानंतर एवढा काही झाला नाही. फक्त 1-2 जो तो लिडरशिप करायचा, जो मॅच स्लो करायचा, फास्ट करायचा, ती लिडरशिप आम्हाला जमली नाही. त्याच्यानंतर आता 1-2 मॅचेसपासून म्हणजे मागच्या मॅचला तर मी कॅप्टन होतो, तर 1 पॉईंटने आम्ही जिंकलो फक्त. पण आता ज्या मॅचेस येतील त्यावेळेस पुणेरी पलटण एक तुम्हाला नवीन इतिहास रचताना किंवा नवीन खेळ करताना.